Majha Solapur news channel.
मागील काही वर्षात निवडणुकांच्या रिंगणात पारंपरिक प्रचार साहित्याच्या तुलनेत डिजिटल साहित्यांचा वापर वाढला आहे. मात्र तरीही मतदारांवर छाप सोडण्यासाठी, सामान्य कार्यकर्त्यांच्या मनात जागा निर्माण करण्यासाठी पारंपरिक झेंडे, टोप्या आणि मफलरची मागणी आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुजरातमधील सुरत आणि अहमदाबाद येथे झेंडे, मफलर निर्मितीचे काम वेगाने सुरू आहे. एकीकडे मुंबईचे वैभव गुजरातकडे वळवण्याच्या चर्चा सुरू असताना छोटेखानी उद्योगही तिथे जात आहेत. मुंबईतील लालबाग मार्केटमध्ये झेंडे, टोप्या, muffler, badge, keychain, pop socket, बिल्ले यांची विक्री करणाऱ्या व्यावसायिकांची अनेक दुकाने आहेत. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजताच बाजारपेठेतील दुकानांमध्ये राजकीय पक्ष, इच्छुक उमेदवार आणि पक्ष कार्यालयांकडून अनेक ऑर्डर्स येण्यास सुरुवात झाली आहे. यातील राजकीय पक्षांचे झेंडे विशिष्ट कपडा आणि डिझाईनमध्ये निर्मिती करण्याचे काम सुरत, अहमदाबाद, दिल्ली आणि मथुरा येथील कारखान्यांमध्ये सुरू झाले आहे. याखेरीज टोप्या आणि मफलरचे काम मुंबईतील सायन, गोवंडी येथील कारखान्यांमध्ये केले जाते, अशी माहिती लालबाग येथील पारेख ब्रदर्सच्या विक्रेत्यांनी दिली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.